राज्य शासनाच्या सेवेतील नाशिक विभागातील लिपिकवर्गीय गट क कर्मचाऱ्यांसाठी लेखा व कोषागारे नाशिक विभाग यांच्यामार्फत सात जुलै ते अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पन्नास दिवसांचे विशेष लेखाविषयक प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणामध्ये लेखा, वित्त आणि शासनाच्या विविध संगणक प्रणालींचा अभ्यास समाविष्ट करण्यात आला आहे. प्रशिक्षणाचे तपशीलवार अभ्यासक्रम संबंधित जिल्ह्यांच्या कोषागार कार्यालयामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार येथे उपलब्ध आहेत. प्रशिक्षण विभागाचे सहसंचालक माधव थैल यांनी सर्व शासकीय कार्यालय प्रमुखांना त्यांच्याकडील लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांना या प्रशिक्षणासाठी पाठवण्याचे आवाहन केले आहे. विशेष म्हणजे सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयानुसार सर्व शासकीय कर्मचारी तसेच नवनियुक्त कर्मचाऱ्यांसाठी हे प्रशिक्षण सक्तीचे आहे. संपूर्ण पन्नास दिवसांचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. मात्र काही कारणामुळे पूर्णवेळ उपस्थित न राहता आल्यास विशिष्ट मॉड्यूलसाठी देखील प्रवेशाची मुभा कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहे.